मोठा प्रश्न आहे, निष्ठावंत आणि विश्वासू लोकांना काय मिळतं इथं? छळ, गद्दारी, धोका आणि फसवेगिरी. आपलं म्हणून तो आपल्या लोकांना जवळ करतो. लोक काय करतात, त्याचा बरोबर फायदा घेतात. कोणी मानसिक तर कोणी आर्थिक. काही तर त्याला आपलंसुद्धा म्हणत नाही आणि तो स्वतःच घुटमळत राहतो कायम. निष्ठावंत माणूस तो सहन करत राहतो आणि आपल्या आतच त्याची जिवंतपणी चिता पेटत राहते आणि हे कोणाला कळतही नाही. जेव्हा तो राख होऊन पूर्ण तुटून जातो तेव्हाही आपली लोकं त्याला वेड्यातच काढतात. असं व्हायला नको, कारण निस्वार्थपणे आपल्याला आपलं मानणारं अशाने या जगात कोणीच उरणार नाही. विश्वास, श्रद्धा, निष्ठा या भावना कायमच्या बाद होऊन जातील आणि एक एक करत माणूस नावाचा प्राणी कायमचा एकटा होऊन जाईल.